खासदार, उपसभापती, आमदार, सगळे लोक ज्यांनी लोकप्रतिनिधी म्हणून काम केलं, हे सगळी मंडळी माझ्या सकट इथं आहे. पण व्यासपीठ भरलेलं असतं आणि समोर तुम्ही नसता तर या व्यासपीठाला शोभा आली नसती. आणि म्हणून खरं वैभव आणि शोभा शिवसेनेची आणि ऐश्वर्य हे तुम्ही आहात. आज देशमुख यांनी भगवा खांद्यावर घेतला आणि अतुल देशमुख यांनी योग्य वेळी भगवा खांद्यावर घेतला. आणि त्यांनी एक आत्मविश्वास दाखवला की आम्ही एकदम तयार आहोत लढायला आणि जिंकायला देखील. असा शिवसैनिक आपल्याला आवडतो. बाळासाहेबांनी हेच विचार दिले आपल्याला, आनंद दिघे साहेबांनी हेच विचार दिले, लढा.